बिग बॉसचा हा आठवडा ना जादुई आहे आणि या जादुई आठवड्याचा पहिलाच टास्क म्हणजे नॉमिनेशन टास्क काल पार पडलं. तर थोडक्यात आधी मी तुम्हाला टास्क समजवते. तर टास्क असा होता की जादुई दिवा होता आणि त्या दिव्यामध्ये होती इम्युनिटी, म्हणजे घरात राहण्याची इम्युनिटी, आणि प्रत्येक सदस्यांच्या गळ्यात होते इतर सदस्यांचे फोटो. म्हणजे जे सदस्य इम्युनिटीचा दिवा घेऊन आधी स्लॉटवर जातील आणि तो स्लॉट पकडून ठेवतील त्यांच्या गळ्यात असलेला सदस्य सेफ होईल आणि जे सदस्य स्लॉट पर्यंत पोहोचणार नाही किंवा बाहेर राहतील ते सदस्य ह्या ह्या आठवड्यात नॉमिनेट होतील. तर असा हा मजेशीर टास्क होता ज्यात स्ट्रॅटर्जी आणि ब्रेनचा वापर करणं गरजेचं होतं. पण आपले सदस्य तर थोडे बालिशच आहेत, त्यांना काही टास्क बद्दल सिरियसनेस कधीच नसतं. हे टास्क ना फेऱ्यांमध्ये होतं, म्हणजे राऊंड बाय राऊंड टास्क चालणार होता आणि ह्या टास्कमध्ये सूरज आणि संग्राम सेफ होते, कारण सूरज तर कॅप्टन आहे आणि संग्राम तर नवीन सदस्य असल्यामुळे तो ह्या आठवड्यात सेफ होता. आणि फेऱ्या टू फेऱ्या एक एक स्लॉट होता ते कमी होत जाणार होता, म्हणजे तसं ते सदस्य नॉमिनेट होत जाणार होते. पण ह्या कार्यातल्या फेऱ्यांपैकी दोन फेऱ्या त्या सदस्यांनी रद्दच करवल्या, कारण कालच्या टास्कमध्ये ना सदस्यांनी खरंच स्वतःच बघितलंय, त्यांनी कुठलाच ना टीमचा वापर केला, टीमचा विचार केला किंवा काही की कसं ग्रुपला काय वाटेल किंवा मी ह्या सदस्याला वाचवू का त्या सदस्याला वाचवू का, असं कोणीच विचार नाही केला. सगळ्यांनी स्वतःचा विचार केला, सगळ्यांनी असं पाहिलं की मला कशी इम्युनिटी भेटेल. कारण खरंच आता सातव्या आठवड्याला सुरुवात झाली आणि गेम अजून हार्ड अजून डिफिकल्ट होत जाणार आहे की आणि टिकणं मुश्किल आहे. म्हणजे जेव्हा कार्याला सुरुवात झाली आणि एकमेकांच्या गळ्यात एकमेकांचे जेव्हा फोटो होते तेव्हा सदस्य त्या सदस्यांकडे जाऊन कन्व्हिन्स करत होते की तू नको मला से अनसेफ करू किंवा डील करूया, जर माझा फ्रेंड आहे तुझा फ्रेंड आहे तर मी तसा वाचवीन तुझा फोटो, तू नको मला नॉमिनेट करू. जसं पॅडी दादा आणि निक्कीमध्ये डील झाली की पॅडी दादाच्या गळ्यात होता अरबाजचा फोटो आणि निक्कीच्या गळ्यात होता पॅडी दादाचा फोटो. तर पॅडी दादा असे निक्कीला म्हटले की जर तू माझा सेव्ह करत असशील तर मीच अरबाजचा करेन, जर तू पहिला जाऊन स्लॉटवर ते तो दिवा ठेवशील तरच आणि तेव्हाच मी अरबाजचा ठेवेल. आणि त्यासाठीच निक्की रेडी झाली की ठीक आहे अरबाज जर सेफ होत असेल तर पॅडी दादा मी तुम्हाला सेव्ह करेन. आणि असा तो टास्क होता, कारण सगळे स्वतःच बघत होते. पॅडी दादांनी पण डिक्लेअर केला की मी ग्रुपचा विचार नाही करणार, मला पण सेफ व्हायचंय, मला पण राहायचंय आणि मला पण खेळायचं. या एवढ्या चांगल्या कार्याचे ज्यात स्ट्रॅटेजी आखायची होती त्यातल्या दोन फेऱ्या तर रद्दच झाल्या. पहिली फेरी रद्द झाली कारण अंकिता आणि जान्हवीला नॉमिनेट करायचं ठरवलं, पण तिच्याकडे व्हॅलिड रिझन नव्हते, तिने पर्सनल रिझन दिले आणि बिग बॉसने त्याच्यावर आक्षेप घेतला की अंकिता तू जे रिझन देतेस ते व्हॅलिड नाही आहे, तर तू काहीतरी दुसरे रिझन दे. पण तेव्हा अंकिता अशी म्हणाली की माझ्याकडे रिझन नाही आहेत तसे, ते तुम्हाला हवे आहेत, म्हणून ती फेरी रद्द झाली. आणि दुसरी फेरी रद्द झाली कारण आर्या, अभिजित आणि वैभवमुळे ते लोकांचं काहीतरी झालं स्लॉट वरून, ती लोक भांडत होती आणि त्या फेरीत ना त्या लोकांनी तो कार्य सिरियसली घेतला नाही आणि काही ते एंड कन्क्लुजनवर आले नाही. आणि संग्राम पण बोलला की ह्या लोकांचंच काही ठरत नाही, बिग बॉस मी कसा रिझल्ट देऊ. त्यामुळे बिग बॉस त्यांच्यावर भडकले आणि बिग बॉसने त्यांना ताकीद दिली, सगळ्या सदस्यांना ताकीद दिली की तुम्ही जर आता एवढी मोठी शिक्षा जर घेऊनच आलाय आणि जरी तुम्ही ऐकत नसाल, सिरियसली टास्कला घेत नसाल, काही तुमचा तुमचा ठरवत नसाल तर मी अख्ख्या घराला नॉमिनेट करीन. मग थोडा सर्वांनी बॅकआउट घ्यायला स्टार्ट केलं थोडं थोडा, पण ते बिग बॉस एवढं बोलून सुद्धा कोणच असा पूर्णपणे माघार घ्यायला रेडी नव्हता की मी चल जातो, मी करतो. पण बिग बॉसने ताकद दिल्यामुळे सगळ्यांनी माघार घेतलं. तर असे दोन फेऱ्या तर रद्दच झाल्या. पण कालच्या टास्कमध्ये ना टीम बी होती, म्हणजे जे अंकिता, अभिजित वगैरे होते ना, ते थोडे स्ट्रॅटेजी रचत होते. कारण जसे गळ्यात फोटो होते टीम बीच्या गळ्यात टीम बीचे थोडे थोडे सदस्यांचे फोटो होते, ते लोक स्वतःला एकमेकाला कसं वाचवायचं ते बघत होते. अंकिता बघत होती की मी जान्हवी जान्हवीला कसं नॉमिनेट करू, काहीतरी रिझन काढण्याचा ती प्रयत्न करत होती. पण बिग बॉसच्या पुढे कोणाचंच चालत नाही. बिग बॉसनी सदस्यांचे फोटो सदस्यांनाच असे दिलेले, पण कोणाला काहीतरी सॅक्रिफाईस करणं गरजेचंच होतं. आणि तर सगळ्यांनी स्वतःचा विचार केलाच आणि असं करता करता सहा जण नॉमिनेट झाले. त्यापैकी आहे वैभव, निक्की, आर्या, अभिजित, अंकिता आणि वर्षाताई. तर ह्या सहा सदस्यांना जादूची इम्युनिटी मिळाली नाही आणि हे थेट ह्या आठवड्यात नॉमिनेट होत आहेत. तर या सहा सदस्यांपैकी ह्या आठवड्यात घराबाहेर कोण जाईल असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या Marathi Colour चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.